बिबट्याच्या पिल्लाचा दुर्दैवी मृत्यू. पन्हाळगडाच्या खाली, तबक उद्यानच्या खाली, आपटी सोमवारपेठ या गावात आमचे चुलत बंधू विलास शामराव गायकवाड यांच्या घराचे बांधकाम चालू आहे. त्या ठिकाणी या पिल्लाचा सकाळी सहा वाजता मृतदेह दिसून आला. बहुतेक या बिबट्याच्या पिल्लाला दुसऱ्या बिबट्याने किंवा दुसऱ्या प्राण्याने मारला असावं असा अंदाज आहे. या बिबट्याच्या पिल्लाचा पाय एका बांधकामाच्या व दगडाच्या मध्ये अडकून पडल्यामुळे त्या दुसऱ्या प्राण्याला त्याला ओढून नेता आलेले नाही. या बिबट्याच्या पिल्ल्याबरोबर दुसऱ्या प्राण्याची झटापट झाली असावी आणि त्यामध्ये या पिल्लाचा दुर्दैवी मृत्यू ओढावला आहे. साधारणपणे कुत्र्या एवढ्या आकाराचे हे पिल्लू दिसून येत आहे. या पिल्लाच्या पाठीवर ओढून नेल्याच्या प्रयत्नात जखमा झाल्याच्या आढळून आले आहेत. या ठिकाणी गायकवाडांची घरे आहेत, तसेच जनावरांचा गोठा आहे. अशा ठिकाणी हे पिल्लू आढळल्याने लोकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.